शिरपूर पशुपक्षी फार्माच्या दुकानस्थळ पाहणीचा अहवाल देण्यासाठी आठ हजाराची लाच स्वीकारल्या प्रकरणात धुळ्याच्या अन्न आणि औषध प्रशासन विभागाचे निरीक्षक किशोर देशमुख यांच्यासह खाजगी पंटर तुषार जैन यांना धुळ्याच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं अटक केली आहे. तक्रारदार यांनी मौजे शिरपूर येथील संकुलात भाडे तत्वावर गाळा घेतला असून त्यामध्ये त्यांना पशुपक्षी फार्माचं दुकान सुरू करायचं असल्यानं त्याचा परवाना मिळवण्याकरता त्यांनी दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अन्न व औषध प्रशासन विभागाच्या धुळे विभागाकडे आवश्यक त्या कागदपत्रांसह ऑनलाईन अर्ज सादर केला होता. या अर्जाबाबत तक्रारदार व त्यांचा आतेभाऊ यांनी अन्न व औषध प्रशासन कार्यालय धुळे इथं जाऊन औषध निरीक्षक किशोर देशमुख यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी तक्रारदार यांना ते शिरपूर इथं मेडिकल दुकानदार तुषार जैन यांच्यासह दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या दुकानावर येऊन स्थळ परीक्षण करेल तेव्हा तुषार जैन यांच्याकडे आठ हजार रुपये द्यावे लागतील, त्याशिवाय मी पुढील कार्यवाही करणार नाही असं तक्रारदार यांना सांगितले. मात्र संबंधित तक्रारदारानं धुळे येथील प्रतिबंधक विभागाच्या कार्यालयात येऊन तक्रार दिली. त्याप्रमाणे आज धुळे येथील पारोळा चौफुली इथं सापळा लावला असता खाजगी इसम तुषार जैन यांनी त्याच्या कारनं येऊन पंचासमक्ष तक्रारदार यांच्याकडे लाचेची मागणी करून लाचेची रक्कम स्वीकारल्यानंतर त्यांना ताब्यात घेण्यात आले. तसेच अन्न औषध निरीक्षक किशोर देशमुख यांना अन्न व औषध प्रशासन कार्यालय येथून ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्या विरुद्ध आझादनगर पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे.